Solapur जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावात झालेल्या दुःखद घटनेने परिसर हादरला आहे. अवघ्या चोवीस तासांच्या आत दोन जिवलग मित्रांनी गळफास घेऊन जीवन संपवल्याने गावावर शोककळा पसरली आहे. वांगी गावातील सत्तावीस वर्षीय गोरख दत्तात्रय भोई याने शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर आपल्याच राहत्या घरात पत्र्याच्या वाशाला साडीच्या सहाय्याने गळफास घेतला. नातेवाईक आणि मित्रांनी त्याला तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केले. गोरख यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि एक छोटी मुलगी असा परिवार आहे. गोरखच्या या टोकाच्या निर्णयाने त्याचा जिवलग मित्र एकवीस वर्षीय सुरेश दत्ता भोई हादरला. दुसऱ्याच दिवशी म्हणजे शनिवारी बावीस नोव्हेंबर सायंकाळी सात वाजता सुरेशने गावालगतच्या शेतातील एका झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. सुरेशने आपल्या आईला सांगितलेले शब्द ऐकल्यानंतर कुटुंबियांनाही धक्का बसला. तो म्हणाला होता, गोरखचा मृतदेह मला पाहवणार नाही. त्याने मला न सांगता असा निर्णय घेतला. अंत्यसंस्काराला जाणार नसल्याचे सांगून त्याने आईला एकटीला पाठवले आणि काही तासानंतर स्वतःचा जीव संपवला. मित्राच्या जाण्याचे दुःख सहन न झाल्याने दुसऱ्या मित्रानेही जीवन संपवल्याची ही हृदयद्रावक घटना वांगी गावासह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an